करांडेवाडीचा योगेश दुचाकीवरून थेट उत्तर ध्रुवावर. महाराष्ट्राच्या ध्येयवेड्या सुपुत्राने केली 42 देशांची भ्रमंती. दुचाकीवर बसून भटकंती करणं हा तसा सगळ्यांचाच आवडीचा विषय आहे, परंतु तुम्ही कधी कल्पना केली आहे का बाईकवरून लडाख, काश्मीर, कन्याकुमारी नव्हे तर थेट उत्तर ध्रुव गाठणं? होय, हे शक्य केलं आहे सांगली जिल्ह्याच्या कडेगाव तालुक्यातील करांडेवाडी या छोट्याशा गावच्या योगेश आलेकरी या ध्येयवेड्या मराठी तरुणाने. सध्या तो दुचाकीवरून जगभ्रमण करतोय आणि तो पोहोचलाय थेट उत्तर ध्रुवावर जाऊन. आणि असा पराक्रम करणारा योगेश हा पहिला महाराष्ट्रीयन ठरला जो थेट महाराष्ट्रातून बाईक चालवत नॉर्थ कॅप येथे पोहोचलाय. उत्तर ध्रुव आर्क्टिक महासागरात असल्याने जवळील जमीन ही नॉर्थ कॅप म्हणून मानली जाते. हिंदुस्थानचे दैवत छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा योगेशने आपल्यासोबत घेतली असून आपल्या या राजाला अभिवादन करत मार्गक्रमण करताना त्याचा ऊर अक्षरशः अभिमानाने भरून येतोय असं तो सांगतोय. सध्या मुंबई येथे वास्तव्यास असलेल्या योगेशला 1 मे 2025 रोजी माजी राज्यसभा खासदार विनय सहस्त्रबुद्धे यांनी त्याच्या या प्रवासाला हिरवा झेंडा दाखवला आणि त्याची ही ऐतिहासिक सफर सुरू झाली. ती वसुधैव कुटुंबकम हा भारतीय संस्कृतीचा संदेश घेऊन आणि रास्ता सुरक्षा अभियान जनजागृतीसाठी. भारतातून निघून पुढे नेपाळमार्गे हिमालयन पर्वतरांगा ओलांडून योगेश चीनमध्ये तिबेट पठारावर पोहोचला. तिथे एव्हरेस्ट शिखराच्या 17,700 फुटावर असलेल्या बेस कॅम्पला भेट देऊन ऐतिहासिक असा ल्हासा शहरात पोहोचला व पुढे गोबीचे वाळवंट पार करत कझाकस्तानमध्ये पोहोचून भारतीय दूतावासाला भेट दिली. त्यानंतर पामीर पर्वतराजीत वसलेल्या किर्गिस्तान याही देशात भटकंती करून योगेश पुढे सिल्क रस्त्यावरील महत्त्वाच्या अशा उझबेकिस्तान देशात पोहोचला. ताशकंदमध्ये असताना रशिया युक्रेन युद्धाचा परिणाम म्हणून योगेश तब्बल 25 दिवस अडकून पडला होता. पण जिद्दीने त्यावरही मार्ग काढत योगेशने रशियन व्हिसा मिळवून पुढे कझाकस्तान मार्गे रशियात प्रवेश मिळवला. या काळात उझबेकिस्तान कझाकस्तानच्या वाळवंटी भागात प्रचंड वाढलेल्या तापमानाचा योगेशला या प्रवासात सामना करावा लागला. त्यावर उपाय म्हणून दिवसा आराम आणि रात्रीचा प्रवास करणं योगेशने अवलंबलं. वाटेत बैकनौर या रशियन स्पेस रिसर्च सेंटरलाही भेट दिली, जिथून रशियाने 1957 साली स्पुटनिक नावाचा कृत्रिम उपग्रह अवकाशात सोडला होता आणि जवळच असलेला अरल समुद्राचा अवशेषही त्याने पाहिलं. जगातला एकमेव समुद्र जो की मानवी हस्तक्षेपामुळे अटला आहे असा अरल समुद्र योगेशने याची देहा याची डोळा पाहिला. युद्धजन्य परिस्थितीवेळी भारतातील या देशात असलेल्या आपल्या नातेवाईकांच्या काळजीने अनेक जण घाबरून गेले होते, परंतु हा ध्येयवेडा तरुण मात्र सांगतोय, मी रशियातील प्रवास अगदी विनासायास केला.
सेंट पीटरने 400 वर्षांपूर्वी वसवलेल्या अतिशय सुंदर अशा सेंट पीटर्सबर्ग शहराला योगेशने भेट दिली आणि पुढे युरोपात प्रवेश करून थेट फिनलंड मार्गे नॉर्वे या देशात पोहोचत उत्तर ध्रुवावर जाऊन पोहोचला. फिनलंडचा 78% भूभाग हा जंगली आणि सरोवरांनी व्यापलेला असल्याने या देशात मच्छर आणि असंख्य जंगली किड्यांचा त्रास दुचाकी स्वारांना होत असतो. तसा तो योगेशलाही झाला, परंतु त्याला न जुमानता हा जिगरबाज तरुण फिनलंड पार करून नोर्डकॅप या अतिउत्तरेकडील जमिनीवर पोहोचला. तब्बल 18,500 किलोमीटर पार करत 85 दिवसात 10 देश पालथे घालून नॉर्वे देशात पोहोचला. सततच्या प्रवासाने योगेशच्या दुचाकीची चेन नॉर्वेजवळ पोहोचता असतानाच खराब झाली. तब्बल 500 किलोमीटर कशीबशी गाडी चालवत योगेश मेकॅनिकलजवळ पोहोचला. उत्तर भागात अतिशय विरळ लोकसंख्या असल्याने दूर दूरवर कोणतीही सुविधा मिळत नाही. कित्येक वेळा योगेश जंगलातच तंबू टाकून झोपला. त्याबद्दलचे अनुभव योगेश रोमिंग व्हील्स या इंस्टाग्राम हँडलवर टाकत असतो. नॉर्वे जगातील सर्वात महागडा देश म्हणून ओळखला जातो. त्याची झळ योगेशलाही बसली. त्याच्या बाईकची चेन बदलण्यासाठी त्याला तब्बल 25,000 रुपये ते मोजावे लागले. भारतात यासाठी 2,300 2,500 रुपयांच्या आसपास खर्च झाला असता. तेथील मेकॅनिकल एक तासात 10,000 रुपये दराने दुरुस्तीचं काम करतात. एक तासापेक्षा वेळ पुढे गेला की पुन्हा 10,000 रुपये चार्ज आकारतात, असा अनुभव योगेशने सांगितला. या देशात योगेशने गेली 10 दिवस अंधार किंवा रात्रच पाहिली नाही असंही त्याच्याशी बोलताना तो सांगत होता. येथे उन्हाळ्यात सूर्य मावळत नाही आणि हिवाळ्यात सूर्य उगवत नाही अशी ही विचित्र भौगोलिक स्थिती आहे. तीही अनुभवता आली असंही योगेशनं सांगितलं. यानंतर पुढे युरोपियन देश फिरून लंडन, स्कॉटलंडमध्ये काही काळ वास्तव्यास करून योगेश आपला प्रवास केप टाउन या पृथ्वीच्या दक्षिण टोक असलेल्या आफ्रिकेकडे करणार आहे. जगभरातील विविध देशातील सौंदर्य पाहण्याची इच्छा प्रत्येकालाच असते, परंतु विमान खर्च परवडणारा नसतो. आरोग्य साथ देईल की नाही माहीत नसतं. त्यामुळे अनेकांचं परदेश भ्रमणाचं स्वप्न हे स्वप्नच राहतं. पण योगेश या जिद्दी धडपड्या युवकाने आपलं स्वप्न बाईकवरून सत्यात उतरवलं. योगेशला या भ्रमंतीमध्ये अनेक भारतीय भेटण्यासाठी आमंत्रित करत असून आपल्या या भारतमातेच्या धाडसी आणि जिगरबाज सुपुत्राला आर्थिक मदतीचा हात देऊन त्याच्या या विश्वभ्रमंतीला प्रोत्साहन देत असल्याने योगेश भारावून जातोय आणि विनम्रपणे त्याचे ऋण मानून दुप्पट ऊर्जाशक्तीने आपलं ध्येय गाठण्यासाठी यशस्वी मार्गक्रमण करतोय. याआधी योगेशने 27 देश, 2 खंड आणि तब्बल 29,000 किलोमीटर असा मुंबई लंडन मुंबई प्रवास 136 दिवसात दुचाकीवरून एकट्याने यशस्वीरित्या पूर्ण केला. जगभ्रमंतीची आवड आणि वसुधैव कुटुंबकम हा संदेश घेऊन योगेशने आजपर्यंत 42 देशांचा यशस्वीरित्या सफर केला. एकटा बाईकने अशी भन्नाट विश्वभ्रमंती करणारा तो कदाचित भारतातील पहिलाच व्यक्ती असावा. अशा या थक्क करणाऱ्या प्रवासातील अनुभव तो आपल्या शालेय जीवनातील कलाशिक्षक काष्ठशिल्पकार अशोक जाधव यांना विविध देशातून संपर्क साधून सांगत असतो. BBL मराठीसाठी दिनेश हसबनीस, नागपंचमीचा शिराळा.
जेवायची वेळ झालेली आहे आणि मी आता आहे नॉर्वेमध्ये. अतिशय सुंदर परिसर आहे, पाठीमागे तुम्ही बघू शकता. अतिशय सुंदर परिसर आहे. निळशार समुद्र आहे, बाजूला डोंगर आहेत, बाजूने रस्ता चाललाय. भूक लागली, मी साईडला गाडी घेतली आणि मी जेवायला बसलोय. मस्त मेनू आहे जेवायचा. चला, मी दाखवतो आज जेवायला काय आहे ते. जेवायला आहे दही चटणी, जे की माझं लहानपणापासून फेवरेट आहे. चपाती आणि आंब्याचं लोणचं हे माझं अतिशय फेवरेट आहे लहानपणापासून. दही साखर किंवा दही चटणी आणि जर भाकरी असेल तर दही आणि खरडा. तर असा फेवरेट मेनू आहे. फेवरेट कंट्री नॉर्वे आणि अतिशय सुंदर पाठीमागं पाणी बघताय तुम्ही. अतिशय मस्त जागेवर मी जेवायला बसलोय आणि आपल्याला आपण खूप कारणे देत असतो, एक्सक्युजेस असतात. बाहेर गेलो, फिरायला गेलो तर जेवण चांगलं भेटणार नाही, पोटाचे हाल होतील, वातावरण खराब होईल, आजारी पडेल, पैसे नाहीत वगैरे. आपण हजार कारणे देतो न जाणे. कसा वाटला मेन्यू आजचा, कमेंट करून सांगा. आणि तुम्हालाही दही चटणी, चपाती, खरडा या गोष्टी आवडत असतील तर नक्की सांगा कमेंटमधून. Thank you. तुम्हाला कळवण्यास अत्यंत आनंद होतोय की मी आज पोहोचलेलो आहे उत्तर ध्रुवावरती, नॉर्ड कॅपवरती, जे की नॉर्वेमध्ये आहे. आणि माझ्या माहितीप्रमाणे महाराष्ट्रातून आपली बाईक घेऊन निघून थेट उत्तर ध्रुवावरती म्हणजे नॉर्ड कॅप नॉर्वेमध्ये, नॉर्वेच्या उत्तर टोकावरती पोहोचणारा मी पहिला महाराष्ट्रीयन माणूस आहे. आणि यामागची प्रेरणा आहे ती म्हणजे फक्त आणि फक्त छत्रपती शिवाजी महाराज. तर तुम्हाला सर्वांना माहितीच असेल की छत्रपती शिवाजी महाराजांचा जीवन चरित्राचा अभ्यास करत असताना आपल्याला प्रकर्षानं जाणवतं ते म्हणजे महाराजांनी आखलेल्या ज्या काही मोहिमा होत्या त्या मोहिमा अतिशय शिताफीनं महाराज ते प्लॅन करत असत. प्लॅनिंग आणि एक्झिक्युशन या दोन गोष्टीवर महाराजांचा खूप भर होता आणि त्यामुळेच महाराजांनी औरंगजेबाच्या हातावरती तुरे देण्याचा प्रकार असेल किंवा लाल महालामध्ये जाऊन शाहिस्तेखानाचे बोटे तोडले, अफजल खानाचा कोतळा काढणे, सिद्धी जहोरचा वेढा फोडून बाहेर पडणे असेल किंवा पुरंदरचा तह, तर अशा इतर बऱ्याच गोष्टीमध्ये महाराजांची एक गोष्ट मला शिकण्यासारखी म्हणजे शिवचरित्रातून मी शिकलो असेल ती म्हणजे प्लॅनिंग आणि एक्झिक्युशन. आणि प्लॅनिंग आणि एक्झिक्युशन ह्या USPवरती आज आपला भाऊ पोहोचलेला आहे नॉर्डकॅपवरती. जर शिवचरित्राचा तुम्ही व्यवस्थित अभ्यास केलात आणि त्यातून जर शिकलात, वाद शिवचरित्रातून वाद घेण्यापेक्षा शिवचरित्रातून तुम्ही जर ज्ञान घेतलं तर हे जग तुम्हाला ठेंगणं वाटेल आणि तुम्ही आयुष्यामध्ये नक्की सक्सेसफुल व्हाल. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. विश्वकर्मा steel industries, plot number E47, MIDC, Shirala.
संपर्क 9923125005 आणि 9922035005.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.